नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सहिष्णुतेची ऐशी तैशी. प्रत्येक माणूस वेगळा आहे, त्याच्या विचारात भिन्नता आहे. एवढं सोडलं तर तसं आपल्याशी त्याचं न पटण्यासारखं काहीच कारण नाही. एकाच गोष्टीला अनेक पैलू असतात म्हणून दुसऱ्याने मांडलेला विचार चुकीचा असं म्हणता येत नाही. एखाद्या विषयाचं शास्त्रीय शिक्षण असेल, त्याची एकच एक व्याख्या असेल तर सारखे विचार असू शकतात, पण रोजच्या व्यवहारात काही असं नसतं. आपली एक जीवन पद्धती असते. धर्माने दिलेल्या चौकटीत आपली वागणूक सामावलेली असते. मुळात कुठलाही धर्म चांगले वागण्यावर भर देतो. दुसऱ्याला समजून घ्या, दुसऱ्याला सामावून घ्या, दुसऱ्याला मदत करा. आपल्यासारखा दुसराही माणूस आहे, त्याला दुखवू नका. हा विचार म्हणजे सहिष्णुता. हीच आपली संस्कृती. आपण आपला हिंदू धर्म हा खरा सहिष्णू आहे. आपल्या हिंदू धर्माचे विचार हे अध्यात्माच्या पायावर आहेत. माणूस धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या धर्मात दान धर्माची, सेवा धर्माची परंपरा आहे. तरीसुद्धा समाजात असुरी वृत्ती वाढत असतात, त्यांच्यामुळे तेढ निर्माण होते. असुरी वृत्ती नेहमीच वरचढ ठरते. सामान्यांना त्रास देण्याची संधी ते घेत असतात. देवधर्माच्या आड येतात तेव्हा समाज असहिष्णुतेकडे जातो. कारण जे चांगलं आहे ते कसं चुकीचं आहे? चांगलं वागून काय फायदा मिळतो? चांगलं राह वागणं म्हणजे दुसऱ्याला नमून राहणं. आपण आपलं महत्त्व का कमी करायचं? आपल्याला प्रतिष्ठा असली पाहिजे. दुसऱ्याच्या चाललेल्या सरळ मार्गात अडथळा निर्माण करून त्याला संभ्रमित करणे असा काही लोकांचा धंदा चालू असतो. सहिष्णुता एक प्रकारची लवचिकता आहे असते. थोडं त्याचं समजावून घेणं, थोडं आपलं समजावणं, वाद वाढणार नाही यासाठी थोडी माघार घेणं, वेळ पाहून आपली मतं पटवणं, एखादं पटलंच नाही तर प्रतिक्रिया न देता नुसतं ऐकून घेणं, यातून माणुसकी टिकून राहते. सहकार्याची भावना रुजते. जर अगदी पहिल्यापासून आपल्याला हवं ते करण्याची किंवा माझंच बरोबर, मी सांगतो सांगेन तेच झालं पाहिजे अशी आग्रही वृत्ती जोपासलेली असेल तर कालांतराने कुणाशी तरी संघर्षाचा प्रश्न येतो.
प्रत्येक वेळी आपलंच चालत नाही, दुसराही तितकाच आग्रही निघतो. मग तेढ निर्माण होते, ती वाढत जाते, वाढता वाढता शत्रुत्वापर्यंत पोचते. माघार कुणी घ्यायचा प्रश्नच निर्माण होत नाही. दोन्ही बाजूला त्यांचे त्यांचे समविचारी तळी उचलून धरतात. सहिष्णुतेचा काडी मात्र संबंध राहत नाही. आम्हीच का सहिष्णुता पाळायची, आमचं चांगलं चाललंय, आम्हाला कशाची गरज नाही, असं म्हणत जो तो कट्टरवादी होतो. आजकाल कट्टरता या संकल्पनेला प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. <clears throat> राज्य हे घटनेत बांधलं गेलेलं आहे, तरी त्याची त्यांची त्यांची लोक स्वार्थी घटना ही जोपासत असतात. मग कधी धर्माविरुद्ध, कधी जातीवरून भाष्य करायचं, दोन गटात तेढ निर्माण करायची, भांडण लावून द्यायची, अशी कोंबड्याची झुंज लावावी तसं चालतं. आम्ही तुमचे तारणहार आहोत म्हणून प्रत्येकानं पुढे यायचं, ते प्रत्येकाच्या मनावर ठसवायचं, त्यांच्या भावनेला हात घालायचा, भडकवणारी भाषा वापरून भयानक स्वरूप द्यायचं. या राजकीय खेळीत सगळे भरडले जातात. जो तो कट्टर कट्टरतेची भाषा बोलू लागतो. जाणीवपूर्वक असहिष्णुता निर्माण करायची. मी कट्टरवादी आहे असं म्हणून वादात पडला की तिथे सदसद विवेक बुद्धी काम करत नाही, तिथे सहिष्णुता संपते. या प्रकारचं वातावरण वाढीला लागतं. खरं तर सहिष्णू असणं हे सगळ्यांना आवश्यक बाब आहे. समूहाने एकत्र राहणं आज मोडीत काढलं जात आहे. जगातल्या सर्व माणसांचे विचार एकसारखे असणार आहेत का? आवडीनिवडी, सवयी सगळ्याच बाबतीत भिन्नता असणार हे आपण समजू शकतो. तरी जगातल्या काही गोष्टी आपण आवर्जून उचलतो ना, पोशाख, राहणीमाना राहणीमान, उंची वस्तू, कारण त्या आपल्या वैविध्यतेत भर घालतात. आपण वेगळे उठून दिसतो. दोन धर्मामधले धार्मिक तणाव एक वेळ होऊ शकतात. कदाचित आपले धर्म म्हणून आपण वेगळे राहतो. <clears throat> तरी जाती व्यवस्थेचं काय? जाती या सुद्धा कट्टरवादी असतात. जातीबाहेर बेटी रोटी बेटी व्यवहार होत नाही, पण तशी वेळ आलीच तर काय? आपण बघतो सहिष्णुतेची ऐशी तैशी.